एस टीच्या कर्मचाऱ्यांनो, या गोष्टीचा विचार करा. वीस ऑगस्टला एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसंदर्भात मुख्यमंत्र्यांसोबत बैठक होणार आहे, परंतु या बैठकीमध्ये एस टीच्या कामगार संघटनेच्या अध्यक्ष व सरचिटणीस यांना हजर होता येणार नाही अशा प्रकारच्या सूचना आहेत आणि त्या सूचना उच्च न्यायालयाच्या आहेत. अशा प्रकारची व्हॉट्सअप पोस्ट संपूर्ण एस टी कर्मचाऱ्यांमध्ये फिरत आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की या संघटनेच्या विरोधात उच्च न्यायालयात जाणारा व्यक्ती कोण आहे?
अनुमती न घेता खोटे बनावट स्वाक्षरी मारून सदर निवेदन, उपोषणाची नोटीस संपूर्ण शासनाला आणि व्यवस्थापकीय संचालक M S R T C Mumbai यांना हनुमंत ताठे, सरचिटणीस, महाराष्ट्र एस टी कामगार संघटना आणि केंद्रीय अध्यक्ष संदीप शिंदे.
मित्रांनो, हेच ते सरचिटणीस आहेत जे की एस टी कामगार संघटनेच्या विरोधात उच्च न्यायालयामध्ये गेले आहेत. यांचं म्हणणं असं देखील आहे की वीस ऑगस्टला जर एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग सरकारने लागू केला नाही तर एकवीस ऑगस्टपासून या संघटनेच्या वतीने म्हणजेच विदर्भ एस टी कामगार संघटनेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण महामंडळातील कर्मचारी हे काम बंद आंदोलन करतील असं त्यांचं म्हणणं आहे.
आतापर्यंत किमान चार बैठका झालेल्या आहेत. त्याची कुठेही पब्लिसिटी केलेली नाही, कुठेही त्याची चर्चा नाही, कुठं मीडियामध्ये त्याची बातमी नाही. परत उद्या किंवा परवा, उद्या मी आता जात नाही मुंबईला, परवा मंगळवारी किंवा बुधवारी परत आम्ही या विषयावरती सरकार दरबारी बसतोय. तुमचं सगळं गाऱ्हाणं व्यवस्थितपणे सरकारकडे आम्ही मांडलंय. अधिकारी काही चुकीच्या पद्धतीनं सरकारला सातत्यानं माहिती देत आहेत.
पडळकर साहेबांच्या किमान चार बैठका सातवा वेतन आयोग एस टी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावा यासाठी मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणखी एका बैठकीसाठी ते मुंबईला जाणार आहेत. येणाऱ्या काही दिवसात एस टी कर्मचाऱ्यांना चांगली गोड बातमी मिळेल असं त्यांनी बोलले आहेत. परंतु एस टी कर्मचारी म्हणत आहेत,
युनियन तुपासी आहे आणि हा कामगार उपासी आहे, हे आमचं घोषवाक्य आहे.
असं काही यांच्या संघटनेकडून तरी होऊ नये अशी अपेक्षा एस टी कर्मचाऱ्यांची आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास सर्व एस टी कर्मचाऱ्यांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.